कधी कधी तोंडाची चव जात असते आणि अचानकच काहीतरी चटूरपटूर असं खाऊ वाटत असतं, म्हणून म्हटलं चला आज सायंकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा असं टाइमपास म्हणून काहीतरी बनवावं. तर हे तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता किंवा असंच म्हणजे तर तुमच्या तोंडाची चव गेली असेल आणि काहीतरी खाण्याची इच्छा होत असेल आणि घरामध्ये काही नसेल तर त्यावेळेस तुम्ही हे बनवून घरामध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही तोंडाची चव गेली की हे खाऊ शकता. खूप भारी लागतं, मला तर खूप आवडतं, हे मी बनवतच असते. तर इथं मी साबुदाण्याचा आणि बटाट्याचा चिवडा बनवलेला आहे. तर याच्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे, एकशे पंचवीस ग्रॅम पा साबुदाणा आहे. त्याला एका भांड्यामध्ये टाकायचं, दोन चम्मच पाणी टाकायचं आणि एक पाच दहा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. आता साबुदाणा थोडासा भिजेपर्यंत आपण इकडं बटाट्याचे जे किस आहे तो तळून घेऊयात. तर इथं मी एकशे पंचवीस ग्रॅमच बटाट्याचा किस घेतलेला होता, तर त्याला तळून घ्यायचा आहे आपल्याला. तर याच्यासाठी मी शेंगदाण्याचं तेल यूज केलेलं आहे, तुम्ही कोणतं पण तेल यूज करू शकता. जर उपवास असेल तर शेंगदाण्याचंच तेल यूज करा शक्यतो करून, आणि उपवास नसेल तर मग दुसरं कोणतंही तेल यूज केलं तरी चालेल. तर इथं मी शेंगदाण्याच्या तेलामध्ये बटाट्याचा किस छान असा प-, तळून घेतलेला आहे. एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत बटाट्याचा किस आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा टाकायचा आणि साबुदाणा पण व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. इथं मी नायलॉनचा साबुदाणा यूज केलेला आहे आणि साबुदाणा तळताना जराशी काळजी घ्या, कारण तेल अंगावरती उडत असतं, त्यामुळं काळजीपूर्वक साबुदाणा तळून घ्यायचा आहे. नायलॉनचा साबुदाणा आहे हा, हे पण लक्षात ठेवा. याला दोन एक दोन चम्मच पाणी टाकून एक दहा ते दहा मिनिटं कमीत कमी साईडला ठेवून द्यायचं, त्याने ना साबुदाणा चांगला तळला जातो. तर पूर्ण साबुदाणा मी तळून घेतलेला आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, साबुदाणा व्यवस्थित तळला नाही तर आतमधून आहे ना, अ, नायलॉनचा साबुदाणा कच्चा राहतो आणि वरून वरून क्रिस्पी दिसतो, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो तळण्यासाठी आणि तळताना तेल पण अंगावरती उडत असतं, त्याच्यामुळे थोडीशी काळजी जास्तच घ्यायची. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे यूज केलेले आहेत. शेंगदाणे पण एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि नंतर ना त्या चिवड्यामध्ये मिक्स करून टाकायचे. पिल्लूला शेंगदाणे इतके आवडतात, प्रमाणाबाहेर शेंगदाणे त्याला आवडतात. तो पोह्यामधले शेंगदाणे वेचून वेचून खातो, परत चिवड्यामधले शेंगदाणे वेचून खातो, त्याच्यामुळे मी शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा तळून घेतलेले आहेत, त्याला आवडतात म्हणून. तर शेंगदाणे तळून झाल्यावरती मिरच्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या कमी तिखट आहेत कारण पिल्लू पण चिवडा खाणार आहे म्हणून थोड्या कमी तिखट मिरच्या यूज केलेल्या आहेत. मी खूप म्हणजे खूप आशेने मी हा चिवडा बनवला होता, म्हटलं माझं लेकरू खाईल, पण त्याने एक घास सुद्धा त्या नायलॉनच्या साबुदाण्याचा आणि बटाट्याच्या किसाचा खाल्ला नाही. सगळे शेंगदाणे तो वेचून खायला लागला आणि जास्त शेंगदाणे तळलेले जर खाल्ले नाही तर डोकं पण दुखतं, म्हणून त्याला मी जास्त पण खाऊ देत नाही. तर इकडे आपला बटाटा आणि, आणि नायलॉनचा साबुदाणा पण तळून रेडी झालेला आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं, छानपैकी मिक्स करायचं. डब्यात भरायचं असेल तर डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही टाइमपास म्हणून हा चिवडा खाऊ शकता. तर झटपट आपला रेडी झालेला चिवडा तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून पहा, कसा झाला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेट चला आता भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.